श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. सोलापुरात काल काँग्रेसकडून महाविकास आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. भाजप सरकार शेतकऱ्याच्या पोटावर पाय देणारा सरकार आहे, अशी प्रतिक्रिया प्रणिती शिंदे यांनी दिल्या. हा मोर्चा
तिथे देव नाहीये, पण आपण मायबाप सरकार म्हणतो, पण हे बीजेपीचं सरकार हे मायबाप सरकार नाहीये. हे उलट मायबाप शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणारं हे राक्षस सरकार आहे, हे मला तीव्रपणा आहे. मग मंगळवेढा म्हणजे काय, कुठे चालले ती लोक? एवढा तुमच्यावर अन्याय होत असेल तर आजचा मोर्चा त्यासाठी आहे की बाकी 10 आमदार उपस्थित नव्हते. एक आमदार म्हणाला मला आमंत्रणच मिळालं नाही, एक वेतन मिळत नाहीये, शेतकऱ्यांना हमी भाव त्या ठिकाणी मिळत नाहीये. महाराष्ट्रात सोयाबीनसाठी एक रेट आणि मध्य प्रदेश शोकांतिका आहे. फक्त येऊन शोबाजी करून आज एवढी उद्घाटन केली ऑन पेपर, GR काढतात, दुसऱ्या दिवशी फोन करून सांगतात तो GR रद्द कर. म्हणजे GRचं पण या लोकांना काही गांभीर्य राहिलं नाहीये. असं खालच्या पातळीला हे सरकार आणलंय. महाराष्ट्रात अशी असंस्कृत लोक कधीच नव्हती. महाराष्ट्राला आज तुमच्यामुळे एवढे वाईट दिवस आले, तुम्ही महाराष्ट्राची मान झुकवली तुमच्या या घाणेरड्या राजकारणामुळे, त्याचा पण मी तीव्र निषेध करते. या शेतकऱ्यांना शब्द देते की महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक आमदार आणि खास तुमची ही लेक, तुमची मुलगी, तुमची बहीण ही प्रत्येक क्षणाक्षणाला तुमच्या सोबत उभी आहे. तुम्ही धीर धरा, आपल्याला लढायचं आहे, आपल्याला जिंकायचं आहे. हा किल्ला आपल्याला लढायचा आणि जिंकायचा आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी आज या मोर्चाला सेवा मला करायला मिळते, ह्याच्यापेक्षा अजून अहोभाग्य काय असू शकतं, एवढंच या ठिकाणी मी सांगते. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानते, खास करून आमच्या पत्रकार बंधूंचे आभार मानते. तुम्ही पण आमचा आवाज हा सगळीकडे पोहोचवा आणि मोदींचा आवाज थोडा गप्प करा, एवढीच विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय.